हे दादा आहेत आणि आपण जिल्ह्यांनी एकत्र धसांना जर ठरवलं तर आपण काय करू शकतो येणाऱ्या मागच्या काळातच लोकांनी सर्वांनी बघितलंय. सर्वात महत्त्वाचा विषय दादा अजून जो आल्या या निवडणुकीनंतर आल्यानंतर सुद्धा मागच्या टर्ममध्ये सुद्धा प्रत्येक अधिवेशनमध्ये सभागृहामध्ये हा विषय मांडतो. माझ्या Beed मतदारसंघामध्ये अर्धा मतदारसंघ हा Beed शहर आहे आणि या Beed शहरामध्ये लोकसंख्या आहे 3 लाख. 24 MLTची योजना ही पहिले होती आणि नवीन योजना ही 25 MLTची देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ही चालू केली, ती पूर्णपणे तयार आहे. पण आजच्या परिस्थितीमध्ये बघितलं पण वीज कनेक्शन त्या योजनेला जोडलं नाही म्हणून ती ठप्प आहे. म्हणजे 150 175 कोटीची योजना ही चालू आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय 20 ते 21 दिवसाला Beed शहरामध्ये पाणी येतं, पाणी मुबलक असून सुद्धा. त्याच्यामुळं विशेष बाब म्हणून दादा आपण सुद्धा आम्हाला त्या बैठकीच्या निमित्त आपण आश्वासन दिलंय, आपण शब्द दिलाय की लवकरात लवकर ही जर थकबाकी आपण जर भरली आहे तर या उन्हाळ्यामध्ये खूपशी रिलीफ दादा बीडच्या लोकांना भेटेल. तसंच Beed मतदारसंघामध्ये आपण पालकमंत्री आहेत म्हणून मी बोलतो अध्यक्ष महोदय त्यांना की टुकूर प्रकल्प हा 2003 पासून हा प्रकल्प मंजूर आहे, ह्याची वर्क ऑर्डर झाली, पण तो आतापर्यंत अध्यक्ष महोदय झाला नाही. त्याचं मागचं कारण आहे की 2 गावं तिथून उठायला तयार नव्हते, त्याच्यामध्ये आणि प्रशासनामध्ये खूप ह्याच्यामध्ये वाद होत होते. तर मी मागच्या टर्मला आमदार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अधिकाऱ्यांसोबत चर्चा केल्यानंतर त्याच्यामध्ये एक रस्ता काढला की एका जागी साठवण तलाव करण्यापेक्षा 4 बंधारे जर केले तर तेवढ्याच क्षमतेचं पाणी दादा, तेवढ्याच क्षमतेचं पाणी साठवण आणि मागच्या इस्टिमेट प्रमाणे जे काही त्या टुकूर प्रकल्पाला खर्च होतो त्याच्या अर्ध्या खर्चामध्ये हा टुकूर प्रकल्प मार्गी लागेल. तसंच फुल सांगवीमध्ये पाणी प्राणी साठवण तलाव आहे, त्याची क्षमता आहे 2. अध्यक्ष महोदय मी पहिल्यांदाच बोलतोय, 2 आठवड्यापासून मी वाट बघतोय बोलायची, मी बाहेरच बोलतोय फक्त, आज सभागृहात बोललोच नाही मी. फुल सांगवीचा एक साठवण तलाव आहे, त्याची पाणी आता तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मदत केली पाहिजे, कारण का आता.